शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि आश्विनी सहकारी रुग्णालयाच्या वतीनं मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रविवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी इंदिरा कन्या प्रशाला, डाळिंबी आड, शिंदे चौक येथे सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. यावेळी या शिबिरात बालरोग, त्वचारोग, हृदयरोग, दमा तपासणी, पोटाचे विकार तपासणी, अस्थिरोग तपासणी, मेंदूचे विकार, पक्षाघात, संधिवात, E C G, B P, sugar, स्त्रीरोग तपासणी, प्रसूतीपूर्व व प्रसूतीपश्चात तपासणी करण्यात आली. या शिबिरात अश्विनी सहकारी रुग्णालयाचे R M O doctor Kavita Sonkamble, D M O doctor Ramesh Jakkapure, doctor Santosh Swami, doctor Sachin Chaudhari, doctor Pranav Patil, doctor Rajkumar Bahirappa, Avadhoot Kulkarni, Umesh Shivsharan, Ujjwala Lamtore यांच्यासह रुग्णालयाचे कर्मचारी उपस्थित होते. रुग्णांची तपासणी केली. या शिबिराचा हजारो नागरिकांनी लाभ घेतला. शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि अश्विनी सहकारी रुग्णालयाच्या वतीनं आयोजित महाआरोग्य शिबिराचा हजारो नागरिकांनी लाभ घेतला असून महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून महाजनसेवा करण्याची संधी मिळाल्याचे मनोगत माजी उपमहापौर, शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे यांनी व्यक्त केले. महाआरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी सचिन स्वामी, देवीदास घुले, निशांत सावळे यांच्यासह अश्विनी सहकारी रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. याप्रसंगी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष नानासाहेब काळे, चंद्रकांत वानकर, राजाराम दुधाळ, ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, श्रीकांत गाडगे, मनोज गादेकर, भाऊसाहेब रोडगे, प्रतापसिंह चव्हाण, माहुली पवार, सदाशिव पवार, जीवन यादव, दिनेश यादव, दिनेश जाधव, जयंत शेळके, प्रकाश ननवरे, विवेक फुटाणे, वैभव गंगणे, बजरंग जाधव, नागेश वडणे, नितीन मोहिते, सचिन चव्हाण, राजू व्यवहारे यांची उपस्थिती होती.
आज शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि अश्विनी रुग्णालय याच्या माध्यमातून आज डाळिंबे आड येथे जे आरोग्य शिबिर शि आयोजित केलं आहे, त्या आयोग आरोग्य शिबिराचं उद्घाटन आत्ताच अश्विनीचे प्रमुख त्यांच्या हस्ते केलं आहे आणि त्यांच्या स्टाफच्या हस्ते केलं. या कार्यक्रमाला उपस्थित ह्या प्रभागा ह्या मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी गाडगे गुरुजी, नाना काळे, माऊली पवार, शैलू पिसे, श्रीकांत घाडगे, सलगर व या प्रभागात ह्या मध्यवर्ती महामंडळ सर्व माजी अध्यक्ष अध्यक्ष यांच्या माध्यमातून आत्ताच उद्घाटन झालं आहे. आज या माध्यमातून आपण पाहत असाल तर आपण निवडणुकीचे हे वारं वाहत आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून बी जनतेचा काहीतरी फायदा व्हावा, मोफत औषधोपचार सुरू व्हावा किंवा त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आपण हे आयोजित केलं आहे. तर त्या माध्यमातून हृदयाचं चेक हृदय चेक करायचं असेल, बी पी, शुगर, डोळे तपासणी, कुणाची कान तपासणी अशा विविध प्रकाराचे आरोग्याचे शिबिराचे आयोजन केलं आहे. तरी ह्या मत प्रभाग सातमधील सर्व <clears throat> मतदारांनी याचा लाभ घ्यावा आणि हे लाभ घेऊन आपल्या आरोग्याची कशी काळजी घेईल हे आपण पाहावं. आज एवढंच मी मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने बोलतो.
Like, subscribe, click on the bell.